उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आमदार लहामटे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई येथे अकोले तालुक्यातील भाजपचे कार्यकर्ते आणि माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या काही समर्थक कार्यकर्त्यांसहित इतर शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. यात प्रामुख्यानं शिरणकेल येथील भाऊसाहेब कासार, राजाराम कासार, किरण गजे, संतोष वाकचौरे, मनोहरपूर येथील खरेदी विक्री संघाचे संचालक कविराज भांगरे, रमेश भांगरे, यशवंत डोळस, पांडुरंग भांगरे, गजानन कातळे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार लहामटे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अजितदादांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. अकोले नगरपंचायतमधील भाजप आघाडीच्या गटनेतेपदी नगरसेवक सागर चौधरी यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. ही निवडीची सूचना नगरसेवक हितेश कुंभार यांनी मांडली, तर माजी नगराध्यक्ष सोनाली नाईकवाडी यांनी अनुमोदन दिले. या निवडीवेळी भाजपचे बहुसंख्य नगरसेवक उपस्थित होते. दरम्यान यापूर्वी गटनेते असलेले बाळासाहेब वडजे यांची नियुक्ती रद्द करण्यात आली आहे. या घडामोडींमुळे अकोले नगरपंचायतीच्या राजकारणात नव्या समीकरणांची शक्यता निर्माण झाली आहे. घोटी येथील तरुण दत्तात्रय कवठे संशयास्पद मृत्यू प्रकरणात न्याय मिळावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी साखळी उपोषण सुरू केलं असून आमदार लहामटे यांनी विधानसभेत याविषयी आवाज उठवला आहे. मृत्यूमागचं कारण नेमकं काय, या प्रकरणाची सीआयडी चौकशी होणार का, तसेच दोषींवर किती दिवसात कारवाई होणार आणि घोटी गावात सुरू असलेलं उपोषण सोडवायला सरकारी यंत्रणा जाणार का, असे प्रश्न आमदार लहामटेंनी विचारले असून राज्यमंत्री पंकज भोयर यांनी पुन्हा एकदा सखोल चौकशी करणार असल्याचं सांगितलं आहे. अकोले तालुक्यात गेल्या तीन ते चार दिवसांपासून पावसानं दडी मारली आहे. पावसाअभावी आदिवासी भागात शेतकऱ्यांची भात आवणी रखडली असून आवणी केलेले भात शेती पाण्याअभावी पिवळी पडू लागली आहेत. ऐन आवणीच्या हंगामात पावसानं दडी मारल्यानं भात शेतीला मोठा फटका बसला असून शेतकऱ्यांचं नुकसान दिवसेंदिवस वाढत आहे. भात खाचरांमध्ये पाणी शिल्लक नसल्यानं पुढील कामही खोळंबली आहेत. यामुळं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. अकोले तालुक्यात जलजीवन योजनेची कामं ठेकेदार आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे रखडली असून एकही योजना पूर्ण का झालेली नाही असा सवाल खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी राजूर येथे झालेल्या आढावा बैठकीत उपस्थित केला असून त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर तीव्र नाराजी व्यक्त करत अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले आहेत. या बैठकीत नागरिकांनी रस्ते, वीज, पाणी आणि आरोग्य आणि शिक्षण यांसारख्या समस्यांचा पाढा मांडला. यावेळी तहसीलदार तसेच महसूल विभागाचा कोणी उपस्थित नसल्यामुळे खासदारांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर जलजीवन योजनेसाठी केंद्राकडून मोठा निधी येतो, मात्र या योजनेमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचं ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचं यामध्ये साटेलोटे सुरू आहे असा खळबळजनक आरोप करत हा विषय अधिवेशनात लावून धरणार असल्याचं खासदार वाकचौरे यांनी राजूर प्रकल्प कार्यालय येथे झालेल्या आढावा बैठकीत सांगितलं आहे. अकोले सोसायटी रेशन घोटाळा प्रकरणात दोघांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अकोले तालुक्यातील खेतेवाडीसाठी आलेलं शासकीय रेशनचं धान्य बेकायदेशीरपणे अकोले सोसायटीच्या गोदामात उतरवताना सतर्क नागरिकांनी मोठा घोटाळा उघडकीस आणला होता. तहसीलदारांच्या आदेशावर या घोटाळ्याची चौकशी झाली असता या चौकशीत रेशन धान्य वाहन चालक कैलास चव्हाण आणि सेल्समॅन मुरलीधर झोळेकर दोषी ठरले असून त्यांच्या विरोधात अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र यामागील मुख्य सूत्रधार कुठे आहे? हे धान्य हलवण्यामागे मोठ्या माशांचा हात आहे असा आरोप नागरिक करत आहेत. पंटरांवर कारवाई करून अधिकारी आणि पुरवठादार यांना वाचवण्याचा हा डाव असल्याची चर्चा रंगली आहे. अकोले तालुक्यातील कुमशेत, आंबीत, सिसवद, घाटघर, रतनवाडी आणि साम्रद या दुर्गम परिसरातील नागरिकांना सध्या खंडित वीज पुरवठ्याअभावी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. या भागात विजेची कायम बोंब असल्याचं चित्र दिसतंय. दिवसातून अनेकदा वीज खंडित होत असल्यानं ग्रामस्थांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झालं आहे. या दुर्गम भागातील नागरिकांना विजेच्या लपंडावामुळे अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे. शेतकऱ्यांच्या शेतीपंपापासून ते घरगुती वापराच्या साधनांपर्यंत सर्वच गोष्टींवर याचा परिणाम होत आहे. वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं येथील ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. महावितरणाने या गंभीर वीज समस्येकडे तातडीनं लक्ष देऊन या भागातील वीज पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी येथील नागरिकांकडून जोर धरत आहे. अकोले तालुक्यात असलेल्या निसर्गरम्य भंडारदरा परिसरात सध्या पर्यटकांची मोठी गर्दी उसळली आहे. मात्र काही पर्यटकांकडून होणाऱ्या गैरवर्तनामुळे या निसर्गाच्या सौंदर्याला गालबोट लागत आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत राजूर पोलिसांनी कठोर कठोर पावलं उचलली असून गैरवर्तन करणाऱ्यांवर कडक कारवाईचा इशारा दिला आहे. मद्यपान करून धिंगाणा घालणं, मोठ्या आवाजात संगीत वाजवून रस्त्यावर नाचणे आणि असभ्य वर्तन करणे असे प्रकार बंद करावेत असं पोलिसांनी बजावलं आहे. निसर्ग पर्यटनासाठी शिस्त आवश्यक असून नैसर्गिक सौंदर्याचा आदर राखावा असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. महाराष्ट्र सरकारनं नुकताच महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मंजूर केलं आहे.
सरकारचा दावा आहे की हे विधेयक शहरी नक्षलवाद आणि राष्ट्रविरोधी कारवायांवर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यक आहे. मात्र वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते यांनी या विधेयकाला तीव्र विरोध दर्शवला आहे. या विधेयकातील तरतुदी अस्पष्ट आणि मोघम आहेत. संविधानानं नागरिकांना दिलेल्या मूलभूत अधिकारांवर हे विधेयक गदा आणणारं असून या कायद्याचा वापर सरकारकडून राजकीय हेतूने किंवा एखाद्या संघटनेला चळवळीला लक्ष्य करण्यासाठी केला जाऊ शकतो, अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे. यामुळे कोण्याही सामान्य व्यक्तीला किंवा संघटनेला गुन्हेगार ठरवून त्रास दिला जाण्याचा धोका आहे, असं मत उत्कर्षा रुपवते यांनी व्यक्त केलं आहे.